ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक पाच आणि इंग्रजी शाळा क्रमांक तीनचा कारभार डी मार्ट संस्थेच्या हाती सोपवण्यात आला आहे. मात्र डी मार्ट व्यवस्थापनाकडनं इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात येत असल्याचं समोर आलं आहे. यासोबतच प्रवेश प्रक्रियेच्या नोटीस देखील पालकांना देण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे पालकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. या संदर्भात युवासेना ठाकरे गटाचे कोपरी पाचपाखाडी विधानसभा युवा अधिकारी राजेश वायाळ पाटील आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ठाणे महानगरपालिकेचे उप- अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांची भेट घेतली. डी मार्ट व्यवस्थापनाच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत आलं असून पालकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. तसंच पालकांनी युवा सेना ठाकरे गटाकडे तक्रार केल्याने युवा सेना पदाधिकाऱ्यांनी महापालिकेचे आयुक्त संदीप माळवी यांच्या ही बाब लक्षात आणून दिली असून लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल असं श्री संदीप माळवी यांनी सांगितलं आहे. या संदर्भात योग्य कारवाई झाल्यास न झाल्यास युवा सेना तीव्र जन आंदोलन पुकारेल असा इशारा देण्यात आला आहे.
उडवाउडवीची उत्तरे दिली जातात आणि पटसंख्या कमी करून दरवर्षी पालिकाच्या पालिकेच्या शाळांमध्ये दरवर्षी आप सांगितलं जातं की बाबा गव्हर्नमेंट स्कूलमध्ये अ, श- विद्यार्थी पटसंख्या कमी होत आहे. जर तुम्ही विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्सच नाकारणार आहात असाल तर विद्यार्थ्यांची पटसंख्या कमीच होणार आहे. राईट टू एज्युकेशन अंतर्गत जर प्रत्येक ठिकाणी अ, कोणताही विद्यार्थी, गरीब गरजू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही ही शासनाची भूमिका आहे, तर मग शासनाच्या शाळा या प्रायव्हेटाईज तुम्ही केल्यानंतर त्यांच्याकडनं ॲडमिशन्स का नाकारण्यात येतात? या संदर्भात आम्ही अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी साहेबांची आज भेट घेतलेली आहे. याच्यावर सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितलं याच्यावर आम्ही नक्कीच मार्ग काढू आणि महापालिका क्षेत्रामध्ये जितक्याही आमच्या शाळा आहेत त्यांना सर्क्युलर काढू की कुठल्याही शाळांमध्ये ॲडमिशन्स नाकारले गेले नाही पाहिजे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.